आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
प्रभाग क्रमांक 3च्या मतदारांनी तथा पक्षानं संधी दिल्यास नगरसेवक म्हणून प्रभागात अविस्मरणीय असे कार्य करू, माननीय श्री सागर चंपानवर यांचा विश्वास. जत नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये खुल्या वर्गातील पुरुष व स्त्री असं आरक्षण असल्यानं दिग्गज उमेदवार उभारण्याची संख्याही जास्त आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून खुल्या पुरुष प्रवर्गातून आपण सदरची निवडणूक लढवणार असल्याची इच्छा युवा नेते श्री सागर चंपन्नावर यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. सागर चंपानवर हे एक युवा वर्गाचं आकर्षण चेहरा असून गेली 23 वर्ष सहकार क्षेत्रामध्ये उत्तमपणे कार्यरत आहेत. त्यांनी अनेक गरजूंना निस्वार्थ भावनेनं मदत व सेवा केली आहे. नुकतेच श्री धानम्मा देवी ट्रस्ट गुड्डापूरच्या विश्वस्तपदी कार्यरत असून 2 वर्षात भरीव अशी कामगिरी करून सर्वसामान्य भक्तगणांना उत्तम व उच्च सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. पदवीधर असल्यानं येथील मूलभूत सोयी सुविधा करता लागणारा निधी खेचून आणण्याकरता अभ्यासू म्हणून त्यांच्याकडं पाहिले जाते. अनेक वर्ष सामाजिक कार्यात त्यांचा हिरिरीनं सहभाग असतो. जनमानसात उत्तम जनाधार असल्यानं राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून त्यांच्या उमेदवाराला पसंती देण्यात आल्याचं कळतंय. पक्षाने व मतदारांनी संधी दिल्यास या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा तथा पथ दिवे सौर ऊर्जेवर करून नगरपरिषदेचा होणारा नाहक खर्च थांबवण्याची संकल्पना माझी विचाराधीन असून जनतेच्या जोरावरच आपण ही निवडणूक ताकदीनं लढवून विजयश्री खेचून आणण्याचा निर्धार केला असल्याचं सागर चंपानवर यांनी म्हटलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.